तर जय शिवराय मित्रांनो.
तर जय शिवराय मित्रांनो.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगवरती. तर मित्रांनो, खूप दिवस झाले ते बघा आपला काही ब्लॉग येत नव्हता. तर आता मित्रांनो, आपले दर 2 दिवसाला किंवा तिसऱ्या दिवशी आपला ब्लॉग येणार आहे. तर असाच आपला सपोर्ट तुमचा आमच्या पाठीशी राहू द्या. तर मित्रांनो, आत्ता 13 मेला माझा आणि रुपालीचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व रील स्टार बोलवले होते. परत आपले कल्याणताई तर सुद्धा आले त्या जालन्याच्या. आणि मित्रांनो, त्यांनी खूप भारी गिफ्ट दिलं, ते व्हिडिओ टाकला होता, तुम्ही बघितलं सुद्धा असन. तर मित्रांनो, काल खूप पाऊस पडला बघा 17 तारखेला, आणि इतका पाऊस पडला, वारं सुद्धा आलं. तर बघू शकता हे आंब्याचे,
हे आमच्या आंब्याचे झाडच असे मोडून गेले बघा.
हे बघू शकता किती आंब्याचे झाडं वाकलेत.
आणि
परत इकडं सुद्धा बघू शकता, तिकडं पण आंब्याचे झाडं खूप मोडून गेलेले मित्रांनो.
हे बघा सगळीकडं.
म्हणजे तर मित्रांनो, काल खूप वारं होतं बघा, आणि वाऱ्यामुळं खूप नुकसान झालंय.
आणि शेतकऱ्याचं बघा ना, उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस येऊ राहिला, शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान होत आहे.
तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या जालना जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झालाय. तर चला तुम्हाला दाखवतो अजून किती नुकसान झालंय.
चला
हे बघू शकता मित्रांनो, हे आंब्याचे झाडं.
बघा कसे हाल झाले आंब्याचे.
हे बघा मित्रांनो, हे या सगळ्या आंब्याच्या फाट्या बघा फक्त वाऱ्यामुळे मोडून गेल्यात.
हे बघा फाटच मोडून गेलाय आपण.
कितीतरी इकडं पण खूप झाडाचे नुकसान झालेले आहे. म्हणजे शेतकऱ्याला आता बऱ्याच जणाला वाटतं की पावसाळा म्हणजे खूप आनंद, पण तोच पावसाळा एका शेतकऱ्याला विचारा की किती दुःख असतंय. आणि मित्रांनो, व्हिडिओद्वारेच नाही तर आज खरंच काल खूप वारं होतं, त्यामुळे खूप नुकसान झालंय. तर
आणि आमच्याकडे असा कधीच एवढा पाऊस पडला नाही तेवढा काल पडला बघा.
हे मित्रांनो, इकडे सुद्धा झाडं मोडून गेलेत. हे बघा, हे असे झाडाच्या फांद्या पडलेले.
हे बघा, हे
हे इकडे सुद्धा हे एक मोठं झाड होतं. तर मित्रांनो
आपल्या बर्थडेला नाही का खूप लांबून लांबून सुद्धा लोक आलते बघा.
आपल्याला काही एवढं ब्लॉगमध्ये बोलता येत नाही. काल पाऊस पडला होता त्यामुळे तुम्हाला दाखवलं. आणि असा सपोर्ट आपला पाठीशी राहू द्या.
आणि बरेच रील स्टार सुद्धा आलते
तर मित्रांनो, बाहेरून सुद्धा मित्रमंडळी खूप अर्धी आलती, तर खरंच त्यांचे पण मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, काल त्या मित्राला भेटणं सुद्धा नव्हतं झालं बड्डेच्या दिवशी, कारण गडबड होती.
त्यांचे सॉरी बर का मनापासून.
आणि असा सपोर्ट तुमचा आमच्या पाठीशी राहू द्या. आणि हा मित्रांनो, एक प्रश्न म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघतात हे आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. त्यामुळे या व्हिडिओला तुमचं नाव आणि जिल्ह्याचं नाव नक्की कमेंट करून सांगा.
आपण त्याच्यावर सुद्धा ना काही व्हिडिओ काढू बघा,
हा, कारण मित्रांनो आम्हाला कळलं पाहिजे की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात, जेणेकरून.
कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही.
तर मित्रांनो, प्लीज ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचा जिल्हा आणि नाव कमेंट करून सांगा. आम्ही सर्व कमेंट बघू आणि असा सपोर्ट तुमचा आमच्या पाठीशी राहू द्या.
आणि असं बर्थडेमुळं पावसामुळं आपले व्हिडिओज नव्हते आले बघा, आपले शॉर्ट व्हिडिओ सुद्धा नव्हते आले. आणि आजपासून डेली येणार आहे, ब्लॉग सुद्धा येणार आहे बघा डेली.
आजपासून ब्लॉगसुद्धा बरेच जण आपले फॅन्स म्हणत होते की दादा तुम्ही ब्लॉग सुरू करा, तर आजपासून ब्लॉग सुरू केला आहे. कंटिन्यू 2 दिवसावर किंवा तिसऱ्या दिवशी आपला ब्लॉग येणारच आहे. फक्त काय बोलावं हे स्टार्टिंगपाशी समजून घ्या तुम्ही पण. आता आज आपला फर्स्ट ब्लॉग आहे.
हा, म्हणजे आम्हाला हेच वाटत होतं नाही का आम्ही ब्लॉगमध्ये काय बोलावं, त्याच्यामुळेच आम्ही नाही का ब्लॉग नाही का काढीत नव्हतो बघा.
तर मित्रांनो आजपासून आपण रीलसुद्धा सुरू करणार आहे. आता शेतकऱ्याचे पण आता खूप नुकसान झाले, त्याच्यावरती सुद्धा एक रील बनवणार आहे.
आणि तुम्ही चांगल्यापैकी असाच सपोर्ट करा आपल्याला.
हा, बरेच जण मित्रांनो आपल्याला 90% कमेंट चांगले येतात, उगी 10-5% त्या कमेंट वाईट येतात. तर मित्रांनो ते असतात काही लोक जळणारे असतात.
त्या कमेंटकडे आम्ही नाही का,
आता कसं आहे मित्रांनो, आपले एक मराठी माणूस पुढे चाललाय तर कोणी मागं खेचणारे असतेच, त्यामुळे बरेच जणांकडे आपण दुर्लक्ष करत आहे. आणि आपण एक आपलं चांगलं काम आणि त्या व्हिडिओतून एक चांगला संदेशच गेला पाहिजे किंवा त्यातून मनोरंजन व्हावं, एवढीच आपली अपेक्षा आहे.
हा,
आणि अशाच प्रकारे आपण व्हिडिओ बनवू. त्यामुळे
आम्ही जास्त त्या लोकांकडे लक्ष सुद्धा देत नाही बघा. आणि लक्ष दिल्यावर कसं ते परत आपल्याला मागं वडीत येते असं, त्याच्यामुळं
मित्रांनो असा सपोर्ट राहू द्या आणि धन्यवाद. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. जर ब्लॉग आवडला तर लाईक आणि शेअर आणि एक कमेंट नक्की करा, एवढीच अपेक्षा.
नक्की करा.
धन्यवाद.
आणि तुमच्या मित्राला मैत्रिणीला शेअर सुद्धा करा.
हा, शेअर करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो.
हा,
परत एकदा धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.